हजरत इमाम हुसेन अस यांच्या शहादतीच्या स्मरणार्थ मोहरम महिन्यात संपूर्ण जगभरात शोक साजरा केला जातो. करबला या ऐतिहासिक युद्धात इमाम हुसेन अस यांनी इस्लाम धर्म व सत्यासाठी आपले संपूर्ण कुटुंब अर्पण केले. या युद्धात यजीदच्या लष्कराने इमाम हुसेन आणि त्यांच्या परिवारावर पाण्याचा बंदोबस्त लावून त्यांना तीन दिवस उपाशीपोटी ठेवले. अखेरीस करबला मैदानावर इमाम हुसेन अस त्यांचे कुटुंबीय आणि सहकारी यांना अमानुषपणे शहीद करण्यात आले. या शहादतीत सर्वात लहान शहीद ठरले ते जनाबे अली असगर अस, जे अवघ्या सहा महिन्यांचे होते. त्यांच्या निर्दयी हत्येने संपूर्ण मानवतेला हादरवून टाकले. ही श्रद्धांजली अर्पण करणारा मोहरम कार्यक्रम Republican Party of India Athawale गट Pune शहर संघटक जफर इराणी यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आला होता. जफर इराणी यांनी सांगितले की करबला ही केवळ मुस्लिमांची शोककथा नाही, तर ती अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या प्रत्येक मानवाची प्रेरणा आहे. इमाम हुसेन अस यांचे बलिदान ही मानवी मूल्यांची शिकवण आहे. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.